गरम होत आहे. बस बस खाली, खाली बस. गरम होत आहे ना, होऊ दे गरम. लावलं ना आता, थंड होईल, थंड पडेल रे बबडीला. ओ बस खाली, बस बस. ओ काय काय लावलं ना मी आता, लावलं ना, येते ना आता हवा येते ना, येते येते. ओ माझी राणी, गरम होतं, गरम होतं. थोड्याच वेळ, मग नाही होणार गरम. माझ्या राजाला खूप गरम झालं. ओ माझी राजे, ओ माझी राजे, राजे. तिकडं नको जाऊ. सिट सिट, चावायचं नाही वेडा. काय पाहिजे? काय ना ना किटू ना, किती आगाव आहे रे. त्याचं खाऊ येते वरती. मी थोडा पसारा आवरतीये, ते खाऊ ठेवलाय त्याला, जो पाहिजे. केला बंद मग मी आता. होऊ दे गरम, काय व्हायचं ते. हा काय पाहिजे? हा काय पाहिजे रे? होय रे, काय पाहिजे? हे बघ, हे बघ, ह्याच्यात त्याचा खाऊ आहे, त्या ह्याच्यात त्याला तो पाहिजे नाही. खाल्लंय त्यांनी, असं नाही की जेवलेलं नाही आहे, खाल्लंय त्यांनी. पण आगाऊपणा किती, काम नाही करून द्यायचं म्हटल्यावर. आ होय रे. उन्हाळ्याची कामं चालू झालेली आहे माझी, त्याच्यामुळं थोडंसं त्रास देतोय तो. त्याच्याकडे ते वेळ नाही भेटत आहे मला वे त्याला टाईम द्यायला. बघा आज मी छानपैकी वर्षभरासाठी लागणारा जो गहू असतो तो आज मी वरती उन्हात वाळून घेतला होता. आणि बाकीचं इथलं थोडंसं आवरलं. जे माझे जुने लोकं असतील त्यांना माहिती होतं की ते कपाट होतं आणि हे इकडं होतं, ते थोडंसं चेंज केलं आहे. ह्याच्यामध्ये पण धान्य आहेत सगळी वर्षभरासाठीची, यात पण धान्य आहे. मी असं वाळून मग त्याला छानपैकी असं पॅक करून ठेवत असते, साफ वगैरे करून, म्हणजे वर्षभर मला डायरेक्टली दळण करून हे करायला होतं. बाकीच्या ह्याच्यामध्ये पण असंच काही ना काहीतरी आहे. वर्षभराची अशी तयारी करून ठेवावी लागते. काय ह्याच्यामध्ये तांदूळ आहेत, मी असं पॅक करून ठेवते निवडून वगैरे. हे बघा तांदूळ, म्हणजे वर्षभर आपल्याला काहीच करावं लागत नाही, डायरेक्टली घ्यायचे. यात पण तांदूळच आहेत, हे घरचे तांदूळ आहेत आमचे. ह्याच्यामध्ये कोल्हापुरी चप्पल माझी ही अशी ठेवली आहे, नवीनच आहे ती. असं म्हणतात ना की बघा तांदूळ भरून ठेवलेत. असं म्हणतात की आजारी म्हणजे आजारी पडलं किंवा आपल्याला भूत भूताचे वगैरे स्वप्न पडायला लागली तर प्युअर कोल्हापुरी जी चप्पल असते ना ती डोक्याखाली ठेवायची असते, त्यासाठी मी आणून ठेवली, त्याने आपल्याला भीती वाटत नाही. हे बघा ह्याचा खाऊ आहे आतमध्ये, त्याच्यामुळे बघा इकडे बघा ताबा घेतलेला आहे. सर बाजूला, सर बाजूला, सर सर ना उठ ना, देते देते सर, अरे खाली उतर. ते बघा नाहीच म्हणतोय. काय त्याच्यामध्ये? अरे किती खाली उतर रे. हे बघा त्याचा खाऊ येतात, हे बघा हे आणि हे, हे दोन्ही पण त्याचे खाऊ आहेत त्यामध्ये. हे बघा बाहेर हो, हो बाहेर सर, काढलेला आहे मी बाहेर. हे बघ कसं घालते तोंड, हट बाहेर हो. देते मी तुला, देते मी तुला, येऊ नको त्याच्यात, मी फटके फटकेच लावेल. काढलंय ना बघ इथे, हे बघ ह्याच्यात काढलाय तुझा खाऊ है ना. हा कसं खोलायचं? खोल खोल ना, खोलून दाखव चल.
कुठे देऊ? बाउलमध्ये देऊ? काय उपाशी आहे तू? इकडं बघ. ए उपाशी आहे तू? ए किटू, मग अशी गरम होत होतो तुला वय रे? हा मध्येच खायला पाहिजे, मध्येच खेळायला पाहिजे. आत्ताच खाल्ले, आत्ता मिळणार नाही, नाही देणार. बघा त्याला चिकन दिलं होतं आणि चिकन खाल्लंय त्याने आणि इकडं झालेलं आहे. अजून पाहिजे नाही त्याला. No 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 no. बघा झालं ना गंमत. अरे काय अरे लागल एका एखाद्या दिवशी तुला. ओझं नाही म्हणून झालं, त्याच्यात ओझं असतं तर. इकडे लवकर. नाही काय नाही, बाहेर आहे लवकर चाल. आला का रगील? घेतलं बसून तिथं. झोपायचं नाही तुला, झोपायचं नाही. फटका देऊ बाहेर हो. किटो इकडे लवकर. गावाला वगैरे काहीच करत नाही, गावाकडे जात नाही, काही नाही, एवढा त्रास नाही आहे त्याचा. पण एवढंच आहे की त्याला असं सारखं खायला पाहिजे, सारखं खायला पाहिजे आणि सारखं खाल्लं की मग त्याला त्रास होतो. हो ना? बॉल कुठे गेला? एवढं घर साफ केलं, मला बॉल नाही सापडला बाबडी तुझा. किटो हा राखण कर तू त्याला, ते मीच खाणार आहे ना. होय रे, राखण करतो का?
विश्वासच नाही राहिलाय तुझा. घेतलं बघा कुठं झोपलाय बघा कोपऱ्यात आघाव. किती धर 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 धर. नाही आहे ना हातात काय? किती आगाव आहे, हल्ला सुद्धा नाही, बाजूला झाला सुद्धा नाही. मच्छर पण नको सोडू बघ. ते किती काय दिसलं तुला? काय काय होतं रे? मच्छर होता, पकडणार मग तू त्याला. पकड पकड पकड. नाही ए आगाव, आगाव कोण आहे? कोण आहे? किट्टू आगाव आहे ना? आगाव कोण आहे? आगाव. हा काय पडलं अंगावर? होय काय पडलं अंगावर? लागलं तुला? इकडं बघ किट्या, लागलं लागलं नाही ना? तिकडं खड्ड्यात जा आहे ना तू. मी काही तुझ्याशी बोलतेत ना, तुझ्याशी बोलतेत ना. मला मारणार आहे तू, मला मारणार तू, मला मारणार तू, मला मारणार तू. कसं मारतोय बाबा. आगाव. हा नुसता भांडकुदळा झालाय बघ. हो झालायच आहे. ए यायचं नाही इकडं, यायचं नाही इकडं अजिबात, यायचं नाही इकडं अजिबात. फटकच देईन. हा कसला मोठा हा करतोय काय? चल ये ये, चल ये ये रे राजे, ये ये. काय नाही खाऊ देऊ, खाऊ देऊ, खाऊ देऊ तुला. ये चल देते, ये ये. कसला बेकार आहे बघा. अशी हणीन मग आगाव. हा नको जाऊ तिकडं.
फटकच लावी ना मी मारलं तर. पळाला. बाहेर हो, बाहेर बाहेर. का म्हणे वाढायची. किट्टू बाहेर हो, किट्टू. बघा तिकडं पाठीमागं गेलाय. हे बघा, दिसलं का? हे बघा, ही बसण्याची जागा आहे त्याची. हे बघा, चल बाहेर हो, लवकर बाहेर हो किट्टू, बाहेर हो. चल लवकर बाहेर, बाहेर हो, बाहेर हो लवकर. काय गेलंय का तिथं? नेऊन ठेवलंय का? बाहेर हो लवकर, चल लवकर, मला काम उरकायची, लवकर. झाडू आणू का? आणू झाडू? थांब थांब थांब, आणतेच झाडू. त्याची गंमत बघा, नुसतं झाडू हे बघ, कसं बाहेर आला झाडूच्या नावाने सुद्धा. बघितलं का? हे बघा, आतमध्ये पळालाय का? झाडूचं झाडू आहे हातामध्ये माझ्या, बघा कसा आतमध्ये गेला, दिसलं? एवढा आगाऊ झालाय ना, सगळं कळायला लागलंय त्याला. आ बाहेर येऊ नको, येऊ नको अजिबात बाहेर. पळा आतो लवकर लवकर बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो लवकर. नुसता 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 मस्ती करतो अख्ख्या घरात माझ्या पसारा जा. बाहेर हो. हे बघ, हे बघ, आता ह्याच्यात खाली उडी मारेल. एवढं उंच आहे ना ते. हे बघ, हे बघ, एवढं उंच आहे, पाहिलं? बस आता आतमध्ये मी काढणारच नाही बाहेर. ही जागा आहे त्याची खेळण्याची. असं काही उद्योग करत असतो. आता त्याच्यात आतमध्ये किती पण वेळ खेळेल तो, आतमध्ये खेळतोय. तर चला मी आवरून घेते पटापट, बाहेरचं आवरायचंय. हो ना बाबडी? नवीन नवीन घर होणार आपलं. बाय बाय किटू. घेणं देणंच नाही त्याला. बघा सगळा पसारा.
अशीच मस्ती पाहिजे नसती त्याला, कायम सारखी मस्ती पाहिजे, हो ना? आगाऊ कोण आहे? हे बघ, फटका देईन उडी मारली तर. खेळू दे त्याला, तो आता याच्यामध्ये खेळतोय, तर मी आता आवरून घेते. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सॉरी, लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट लाईव्हमध्ये. Bye bye. Bye bye कर किटू. किटू, हे किटू.